नमस्कार, आपण शंभर मराठी म्हणी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. अंथरूण पाहून पाय पसरावे. एका माळेचे मणी. आवळा देऊन कोहळा काढणे. एक ना धड भाराभर चिंध्या. खाण तशी माती. कोल्हा काकडीला राजी. दगडापेक्षा वीट मऊ. घरोघरी मातीच्या चुली. मनी वसे ते स्वप्नी दिसे. गर्वाचे घर खाली. दाम करी काम. देश तसा वेश. बडा घर पोकळ वासा. आपला हात जगन्नाथ. इच्छा तेथे मार्ग. थेंबे थेंबे तळे साचे. नाव मोठे लक्षण खोटे. अति तेथे माती. दुरून डोंगर साजरे. ऐकावे जनाचे करावे मनाचे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. हाजीर तो वजीर. वराती मागून घोडे. पळसाला पाने तीनच. झाकली मूठ सव्वा लाखाची. अतिराग भीक माग. भिंतीला कान असतात.
तळे राखी तो पाणी चाखी. शेरास सव्वा शेर. कोल्ह्याला द्राक्षे आंबट. खाई त्याला खवखवे. नाकापेक्षा मोती जड. कामापुरता मामा. अळीमिळी गुपचिळी. आयत्या बिळावर नागोबा. दिव्याखाली अंधार. नावडतीचे मीठ अळणी. कधी तुपाशी तर कधी उपाशी. इकडे आड तिकडे विहीर. गरजवंताला अक्कल नसते. पालत्या घड्यावर पाणी. तहान लागल्यावर विहीर खणणे. नाचता येईना अंगण वाकडे. अंगापेक्षा भोंगा मोठा. एका हाताने टाळी वाजत नाही. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. चोराच्या मनात चांदणे. बळी तो कानपिळी. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. चोराच्या उलट्या बोंबा. बुडत्याचा पाय खोलात. ओठात एक आणि पोटात एक. नवी वीट नवे राज्य. प्रयत्नांती परमेश्वर.
नव्याचे नऊ दिवस. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. गरजेल तो पडेल काय. पी हळद आणि हो गोरी. एकटा जीव सदाशिव. शहाण्याला शब्दाचा मार. पाचामुखी परमेश्वर. दृष्टीआड सृष्टी. पाची बोटे सारखे नसतात. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. कर नाही त्याला डर कशाला. आगीतून उठून पोपाट्यात पडणे. उथळ पाण्याला खळखळाट फार. गाढवाला गुळाची चव काय. पायातली वहाण पायातच बरी. बैल गेला नि झोपा केला. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. डोंगर पोखरून उंदीर काढणे. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. हसतील त्याचे दात दिसतील. गोगलगाय आणि पोटात पाय. ज्याच्या हाती ससा तो पारधी. दैव देते नि कर्म नेते. आलिया भोगासी असावे सादर. उदारीचे पोते सव्वा हात रिते. आधी पोटोबा मग विठोबा. काखेत कळसा अन गावाला वळसा.
उडत्या पाखराची पिसे मोजणे. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. मऊ लागले म्हणून कोपराने खणू नये. दिसते तसे नसते म्हणून जग फसते. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. नाव ठेवी लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. असतील शिते तर जमतील भुते. काखेत कळसा अन गावाला वळसा. आंधळ्या गायीत लंगडी गाय शहाणी. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. कानामागून आली आणि तिखट झाली. आईजीच्या जीवावर बाईजी उदार. उचलली जीभ लावली टाळ्याला. खाऊन माजावे पण टाकून माजू नये. जशी देणावळ तशी धुनावळ. झोपेला धोंडा आणि निजेला कोंडा. सत्तेपुढे शहाणपण नाही. करावे तसे भरावे.